आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गुजरातमध्ये अहमदाबाद इथं भीषण विमान अपघात झालेल्या स्थळाला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट दिली. यावेळी पंतप्रधानांनी परिस्थितीचा तसंच बचाव कार्याचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी रुग्णालयातील परिस्थितीची पाहणी केली. काल दुपारी दीडच्या सुमारास हा विमान अपघात झाला होता. तूर्त हा परिसर बंद करण्यात आला असून सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी उपस्थित आहेत. रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका यासह अन्य कर्मचारी चोवीस तास सेवा देत आहेत. दरम्यान दोनशे एक्केचाळीस मृतांची ओळख पटवण्यासाठी कुटुंबातील सदस्यांची डीएनए चाचणी केली जाते आहे. यासाठी आतापर्यंत एकशे ब्याण्णव जणांचे नमुने घेण्यात आले आहे. बीजे वैद्यकीय महाविद्यालयात डीएनए तपासणीची व्यवस्था करण्यात आली असून प्रवाशांच्या कुटुंबियांना आपले डीएनए नमुने देण्यास सांगण्यात आल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. या ठिकाणी अनेक सुरक्षा पथकं बचाव कार्यात सहभागी आहेत. गुजरातमध्ये विमान अपघातामुळे स्थलांतरित आणि त्यांच्या नातेवाईकांच्या सोयीसाठी भारतीय रेल्वे अहमदाबाद मुंबई आणि अहमदाबाद नवी दिल्ली विशेष गाड्या चालवणार आहे. दरम्यान बारा ते चौदा जून दरम्यान प्रवासाची तारीख बदलायची असेल किंवा तिकीट रद्द करायचे असेल तर कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही, असा निर्णय एअर इंडियानं जाहीर केला आहे. अपघातानंतर मंत्रालयात एक नियंत्रण कक्षही कार्यरत करण्यात आल्याची माहिती विमान वाहतूक मंत्रालयानं दिली आहे. नागरिकांच्या मदतीसाठी हवाई वाहतूक मंत्रालय, एअर इंडिया, गुजरात सरकार यांनी हेल्पलाईन क्रमांक जारी केले आहे. नागरिकांना शून्य सात नऊ दोन तीन दोन पाच एक नऊ शून्य शून्य, नऊ नऊ सात आठ चार शून्य पाच तीन शून्य चार, शून्य एक एक दोन चार सहा एक शून्य आठ चार तीन आणि नऊ सहा पाच शून्य तीन नऊ एक आठ पाच नऊ या क्रमांकावर संपर्क साधता येईल. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी काल अहमदाबाद इथं झालेल्या विमान दुर्घटनेतील मृत व्यक्तींबद्दल सहवेदना व्यक्त केली आहे. या दुर्घटनेमुळे सामाजिक सेवा पुरस्कार पुढे ढकलण्यात आले असल्याचं त्यांनी सांगितलं. भारत सरकारच्या सूचना प्रसारण मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या केंद्रीय संचार ब्युरो, केंद्रीय क्षेत्र क्षेत्रीय कार्यालय नागपूर, पत्रसूचना कार्यालय नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं विशेष प्रचार अभियानांतर्गत जागतिक योग दिनाच्या प्रचार आणि प्रसार आणि जागृतीच्या संदर्भात आंतरराष्ट्रीय योग दिन आठ दिवस विशेष काउंटडाऊन योग दिनाचं आयोजन केंद्रीय संचार ब्युरो क्षेत्रीय कार्यालय, नवीन सचिवालय भवन, सिव्हिल लाईन्स इथं करण्यात आलं. भंडारा जिल्ह्याच्या लाखंदूर साकोली मार्गावर तावसी गावाजवळ अँब्युलन्सनं पेट घेतल्या थोडक्यात जीवितहानी टळली आहे. खासदार प्रशांत पडोळे यांनी लागलीच अग्निशामक विभागाला फोन करून गाडी बोलावून घेतली. अँब्युलन्स फिट नसल्यानं हा अपघात झाल्याचा खासदारांनी आरोप केला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.